नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, साईदृष्टी नेत्रालय, संगमनेर. आज आपण पाहणार आहोत डोळ्यांचे आरोग्य व डिजिटल व्हिजन थेरपी म्हणजे डी व्ही टी याबद्दल माहिती व त्याचे फायदे. सर्वात प्रथम जर बघितलं तर डोळ्यांचे आरोग्य. डोळ्यांचे आरोग्य सर्वात प्रथम म्हणजे आपल्या डोळ्यांना आपण जर म्हटलं तर आपण पुरेशी झोप घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. यासोबत संतुलित आहार. संतुलित आहारमध्ये विटॅमिन ए, सी, ई यासारखा आपल्याला विटॅमिन्स व तसेच ओमेगा फॅटी ॲसिड, तर हे आपल्याला आहार आपल्या शरीरामध्ये जाणं गरजेचं आहे की ज्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य यामध्ये सुधारू शकते. दुसरं जर बघितलं तर पाणी पिणे. पाणी पिणे म्हणजे डिहायड्रेट जर आपल्या बॉडीला होत असेल तर पाण्याचं प्रमाण हे जास्तीत जास्त प्रमाणात पाहिजे. यामुळे आपल्या डोळ्यांवर पण त्याचे चांगले परिणाम होतात. त्यासोबत जर बघितलं तर आपण डिजिटल डिव्हाइसचा जो वापर आपण सध्या मोबाईल असेल, कम्प्युटर असेल, जास्त जो वापर होतोय तर तो आपण जो ट्वेंटी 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 रूल आहे त्यानुसार तो आपण वापर करणं गरजेचं आहे. यासोबत आपण डोळ्यांची नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. तर आता आपण पाहू पाहूया की डिजिटल व्हिजन थेरपी म्हणजे काय. डिजिटल व्हिजन थेरपी म्हणजे डोळ्यांच्या व्यायामाचा एक संच आहे की जो आपण यामध्ये वेगवेगळे आपले डिजिटल डिव्हाइस, उदाहरणार्थ कॉम्प्युटर किंवा मोबाईलवर ॲप्सद्वारे आपण डोळ्यांचे व्यायाम करण्याची थेरपी असते की यामुळे आपण त्याचा वापर करून आपल्या डोळ्यांचे जे विकार आहेत, काही डोळ्यांवर जो ताण येत असेल, यासोबत आपण तिरळेपणा असेल, यासोबत जर आपण लेझी I म्हणजे ॲम्ब्लिओपिया आपण जर म्हणतो, तसेच कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम यासारखे जे काही विकार आहेत यावर ही डिजिटल व्हिजन थेरपी ही खूप छान पद्धतीने काम करते आणि त्यानुसार आपण ती थेरपी आपण करतो. त्याचे फायदे जे आहेत त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम जर बघितला की दृष्टीदोष सुधारणा आहे की यामुळे आपली व्हिजन जी आहे, दृष्टी जी आहे ती वाढते. त्यासोबत आपल्या डोळ्यावरील जो ताण आहे तो कमी होतो, तसेच आपला जो फोकस जो आहे तो फोकस वाढला जातो. त्यासोबत आपण डोळ्यांची जी जे कम्प्युटरवर लॅपटॉपवर जास्तीत जास्त काम करतात त्यांना ती थेरपी गरजेची आहे. या थेरपीच्या अधिक माहितीसाठी आपल्या हॉस्पिटलला संपर्क साधा. यासोबत आपण असेच डोळ्यांचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबवर पाहत जाऊ. यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.